स्वर्ण को बनाता है कुंदन, स्वर्ण को बनाता है कुंदन, खुशबू को बिखेरता है चंदन, दुनिया करती है उसी को वंदन, दुनिया करती है उसी को वंदन. सन्माननीय व्यासपीठ, या व्यासपीठावर उपस्थित किसान शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, निर्मलपुरी महाविद्यालय आणि महाविद्यालयाचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य, सर्व मंडळाच्या संस्थेचे शाळेचे मुख्याध्यापक, या परिसरातील केंद्र प्रमुख आणि ज्यांचा सत्कार आज या ठिकाणी होतोय, ज्यांनी अखंड चौतीस वर्ष ज्ञानदानाचं पवित्र असं कार्य केलंय, ज्यांचा मी स्वतः एक विद्यार्थी आहे, असे माझे लाडके गुरुवर्य सन्माननीय बाबुराव दत्तात्रय बोडके सर. प्रथमतः खरं तर गोडी गुलाबी थोडासा रुसवा, खूप सारे प्रेम थोडासा रागवा, नको अंतर कधी नको दुरावा, इतका असावा सर तुमच्यामध्ये आणि आमच्या या सर्व विद्यार्थ्यांमध्ये ओलावा. गेल्या चौतीस वर्षाच्या या प्रदीर्घ सेवेनंतर आपण सेवानिवृत्त होत आहे. ही बाब मला चोवीस वर्षानंतर समजली सर, आणि माझं मन राहवलं नाही, त्यामुळे आज या कार्यक्रमासाठी मी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. सरांच्या विषयी जितकं बोलावं, ज्या विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी बोललं, मग प्रामुख्याने फड असेल, मुसळे असेल किंवा प्रास्ताविकात मुख्याध्यापक सरांनी सांगितलं की बुलेटिनवर जाणारे म्हणजे बुलेटिनवर जाणारे सर बोडके सर, आणि त्यांचा दुसरा एक बाजूचा प्रसंग म्हणजे बुलेटवर जाणारे सर म्हणजे बोडके सर. एकोणावीसशे शहाण्णवचा तो काळ होता. विद्यावर्धिनी माध्यमिक हायस्कूल विद्यालय उदगीर येथे मी सहावी सातवीला शिक्षण घेत होतो. माझ्या गावच्या पाठीवरून सर नियमितपणे सकाळी बुलेटवर जायचे. माझा पास काढलेला होता, त्यामुळे पाठीवर आम्ही सकाळी लवकर यायचो आणि आदराने सर जेव्हा जायचे समोरून तेव्हा अरे फड बस गाडीवर बसवून घेणारे. म्हणजे एक शिक्षक हा फक्त ज्ञानदानापुरता मर्यादित नाही, तर तो आपुलकी, विद्यार्थी लक्ष ठेवून तो आपल्या स्वभावाने शिक्षक हा विद्यार्थ्यांशी जोडला जातो, तेव्हा खऱ्या अर्थानं शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं एक जिव्हाळ्याचं नातं तयार होतं. आणि असे शिक्षक जेव्हा पाठीवर हात थोपटतात आणि तू जा पुढे म्हणतात, तेव्हा खरंच तो शिक्षकापासून मिळालेली ती प्रेरणा घेऊन विद्यार्थी पेटून उठतात आणि सर ते विद्यार्थी जग जिंकण्याच्या दिशेने निघतात. आणि नक्कीच तुम्ही शिकवलेले विद्यार्थी, कारण इतिहास असं म्हणतात की history is the root of all science.
जगातील सगळ्या विषयाचा जर का मूळ पाया कोणता असेल तर तो इतिहास हा विषय आहे. आणि या इतिहास विषयाचं अध्यापनाचं कार्य आपण केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला मला या ठिकाणी वंदन करावं वाटतं. आणि नक्कीच जर का राज्य सरकारचा नियम नसता, शासन नियत वयोमानानुसार शासकीय कर्मचारी किंवा निमशासकीय कर्मचारी वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी सेवानिवृत्त होत नाही, तर तुम्ही जसं सांगितलं मुसळेंनी की आपल्याकडे पाहिल्यानंतर आपल्या चेहऱ्यावर जी प्रसन्नता दिसते, जे तेज दिसतं, त्या तेजातून पुढची अजून चौतीस वर्ष तुम्ही नक्कीच अध्यापन करू शकला असता, हा विश्वास मला होता. मात्र आमच्या सगळ्यांचं दुर्दैव आहे की तुम्ही सेवानिवृत्त होत आहे. ज्या पद्धतीने हे विद्यार्थी तुम्हाला सगळ्यांना मिस करतायत, त्या पद्धतीनं या ठिकाणी असणारे सर्व तुमचे सहकारी शिक्षक सुद्धा तुम्हाला तितकेच मिस करतील. आणि आम्ही तर माजी विद्यार्थी आहोत सर, आम्ही कायम तुम्हाला मिस करू. मात्र मानवी जीवनामध्ये जी काही तीन चार टप्पे ठरवलेले आहेत त्यापैकी हा अध्यापनाचा टप्पा, सेवेचा टप्पा तुम्ही पूर्ण करताय. तुमचं उर्वरित आयुष्य तुम्ही आम्हा विद्यार्थ्यांसाठी खूप काही दिलं, आता तुमच्या परिवारासाठी द्यावं, तुमच्या कुटुंबासाठी द्यावं. आणि हे जग सर खरंच खूप सुंदर आहे. या जगांची भ्रमंती आता तुम्ही करा, कारण आजपर्यंत तुम्ही विद्यार्थ्यामध्ये जग पाहिलं, आता खरोखर बाहेर जाऊन ही सृष्टी पहा. ही विनंती मी आपणाला या ठिकाणी करतो. आणि संबंधित आयोजक समितीनं मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचेही मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण बोलेल काय भव्य एवढा महान मी नाही, बोलेल काय भव्य एवढा महान मी नाही, हा तर सन्माननीय व्यासपीठाचा मान आहे, एवढे कर्तृत्व सुद्धा माझे नाही, पण तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद. सर, आपल्याला भावी आयुष्यासाठी माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा देतो. आणि मोहर तुमच्या वाणीचा मनी फुलून यावा सर, आणि गंध तुमच्या अस्तित्वाचा नक्कीच या जगी उमटून यावा, एवढीच आशावाद तुमच्याकडून व्यक्त करतो आणि मी माझी रजा घेतो. धन्यवाद.